Solapur शहरामध्ये तुम्ही पाहिलं असेल की अतिवृष्टी झालेली आहे, त्याच्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. सर्वसामान्य माणसाला याचा तडाखा बसलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल, कामगार वसाहत असतील, गोरगरीब वस्त्या असतील, त्या भागामध्ये सकल भागामध्ये पाणी साचून कित्येक लोकांच्या घरामध्ये पाणी साचलेलं आहे. पाऊस थांबत नव्हता, मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे घरातल्या अन्नधान्याचं नुकसान झालेलं आहे. जे होतं ते अन्नधान्य एकतर वाहून गेलं आहे किंवा भिजलेल्या अवस्थेत आहे, खायच्या अवस्थेत नाही आहे. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होते, उपासमार होते आहे. कुठं तर सामान्य कुटुंबांना दिलासा मिळाला पाहिजे या उद्देशातून शिखर पहारिया फाउंडेशनचे आदरणीय शिखर पहारिया साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही Solapur शहरामध्ये 2000 किटचं वाटप करतो. त्या किटमध्ये गहू असेल, तांदूळ असेल, ज्वारी असेल, तूरडाळ असेल, चहापत्ती, साखर, तेल, ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत की तात्पुरता आम्ही दिलासा द्यायचं त्यांना काम करतोय. शहरात असेल, जिल्ह्यात असेल, जिथं जिथंपर्यंत अशा घटना झालेल्या आहेत तिथंपर्यंत आमच्या फाउंडेशनचे कार्यकर्ते स्वतः जाऊन ते किट तिथं द्यायचं काम करतात. हे कार्यक्रम आता जोपर्यंत पाऊस थांबत नाही, जोपर्यंत लोकांना या दुविधा आहेत, तोपर्यंत शिखर पहारिया फाउंडेशनच्या वतीने हे कार्य सुरू राहील.
शहर जिल्ह्यात सगळीकडे वाटप.
शहर व जिल्हा अक्कलकोटमध्ये मोठ्या प्रमाणात बाधित झालेलं आहे. तिथे सुद्धा आमचे 200 ते 300 किट्स तिकडे गेलेले आहेत. जिथे जिथं ज्या पद्धतीने आम्हाला बातम्या येत आहेत, लोकांकडून मागणी होत आहे, त्या पद्धतीने आम्ही त्या त्या ठिकाणी पुरवठा करतो.
ज्या ठिकाणी पाण्याचा अतिप्रवाह आहे, ज्या ठिकाणी गाडी जाऊ शकत नाही, अशा ठिकाणी आपण व्यवस्था काय केली?
ज्या ठिकाणी गाडी जाऊ शकत नाही तिथं आम्ही महापालिकेच्या माध्यमातून कॉर्डिनेशन केलेलं आहे. महापालिकेचे काही अधिकारी व बचाव समितीची जी टीम आहे त्यांच्यासोबत आम्ही तिथं पोहोचून मदत कार्य पोहोचवण्याचं काम करतोय.
नागरिकांना काय आव्हान करणार?
नागरिकांना आम्ही आवाहन करतोय की बाबा जितकी होईल तितकी सुरक्षा घेण्याचं काम करावं. पाणी वाढत असेल तर आपल्या जीविताला धोका होऊ शकतो. आपली कुठेतरी बाजूला सोय करावी, सुरक्षित ठिकाणी आपण गेलं पाहिजे. आणि जिथे जिथे कोणाला अडचण येते, कुठल्याही गोष्टीची मदत असेल तर त्यांनी शिखर फाउंडेशनशी संपर्क साधावा. शिखर फाउंडेशन त्यांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असेल.
संपर्क क्रमांक आपला, कोणाशी संपर्क करावा?
संपर्क शिखर फाउंडेशनच्या 9096138278 राज सलगर यांना संपर्क केला तर नक्कीच तुमच्यापर्यंत मदत पोहोचेल, यात कोणतीही शंका नाही.
भिजले, कपडे वगैरे भिजले ती.
धान्य पण सगळं उचलंच तर पाणी
धान्य सगळं भिजले, सगळं आले पाणी.
आणि
आणि बघस तर बघस तर सगळं पाणी वरच आलं.
कामावर नाही तर
हा, मग काय तर सगळं भाकरी कालवण सगळं गेलं.
फाउंडेशनच्या वतीने तुम्हाला जी मदत मिळते त्याबद्दल तुम्ही समाधानी?
हा.
होय, होय, हो, समाधान.
काय दिलं तेवढ्यात समाधान.
आता चूल पेटणार म्हणा तुमची?
हा हा, पेटणार.
कालपासून चूल बंद आहे?
हा, बंद आहे.
काय खाल्लो पण नाही, चुरमुरे होते घरात, घरात खाल्लो.
आता मिळालं तुम्हाला?
हो, मिळालं.
शिखर पहारिया फाउंडेशनचे तुम्ही आभार मानता?
हो हो हो.